जनरल वार्डामध्ये ठेवलं. मला सांगितलं, आता जखम आहे, ब्रोंकोस्कोपी केली होती आणि ती जखम भरायला वेळ लागेल आणि तुम्ही जितके बोलसाल तितका तुम्हाला जखम भरायला जास्त वेळ लागेल, म्हणून तुम्ही 10-15 दिवस बाजूला जा. मी गेलो. परत आल्यानंतर संपूर्ण जिल्हा उलटला माझ्या भेटीगाठीसाठी, कारण मी 37-38 वर्षापासून प्रामाणिकपणेच आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. लोक म्हणत होते, भाऊ, तुम्ही जे काम केलं, जे लोकांचा तुम्ही विश्वास संपादन केला, लोकांच्या प्रार्थनेमुळं तुम्ही या ठिकाणी वाचले. अनेक मुस्लिम समाजाच्या मंडळींनी त्या ठिकाणी खालीतून आणलेलं पाणी दवाखान्यातून मला पाजलं. इथं अनेकांनी दर्ग्याला चादर चढवण्याच्या प्रार्थना केल्या. अनेक लोकांनी शेगावला गजानन महाराजांना दिंड्या काढल्या, पदयात्रा काढल्या. प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामधल्या संपर्कात प्रत्येकाने काही ना काही त्या ठिकाणी केलं. म्हणून या सगळ्या प्रयत्नामुळे तुम्ही परत आले असं ते लोक म्हणतात.